तर मित्रांनो, ही चंदू भाऊच्या धावणीवरनं गेलेली जोडी आहे. एकच नंबर जोडी आहे, तुम्ही बघू शकता. जोडी एकच नंबर आहे. जोडीचा व्यवहार झालेलाच आहे. चंदू भाऊ, कितीला गेली जोडी?
1,01,000 वरतळा घेतला आणि दोन बैल बदला घेतला.
बैला बदला घेऊन सन 1,01,000 वर तळा. तुम्ही कुठले काका? तुम्ही वाक्य. मित्रांनो, जवळच गेले वाक्याला जोडीला. कामा वगैरेला काम सर्व कामाला चालू आहे का?
सगळ्या कामाला चालू.
4 दात 6 दात जोडी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. जोडी एकच नंबर चंदू भाऊंच्या धावणीवरनं गेलेली आजची. मित्रांनो, गेलेली जोडी जोडी एकच नंबर होते आजही. गोंडा वगैरे लावून चालले, आता ते भरताय. राम राम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला 14 ऑगस्टचा nampur बाजार दाखवतोय. बाजारात चंदू भाऊंच्या दावणीवरचे व्यवहार दाखवतो. गावरान जोडी एकच नंबर आहे, बघू शकता.
मामा परत पावायच्यात काय वर बैल आणा वर.
मित्रांनो, जोडी बघू शकता, एकच नंबर आहे चंदू भाऊंच्या दावणीवर. जोडीचा व्यवहार चालूच आहे, एकच नंबर आहे. गावरानी बच्चे आहे दोघांच्या दोघं. व्यवहार चालू आहे, तुम्हाला व्यवहार दाखवतो मी. आज बऱ्याचशा प्रमाणात गर्दी पण आहे.
अयो नका करू.
आज गर्दी पण आहे एकदम दावणीवर, बघू शकता, एकच नंबर आहे.
माले करा, चला टोकन माले करा. माले करा. नाही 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 नाही, इकडे इकडे रे. नंबर एक बैल येणार आहे.
मित्रांनो, जोडी बघू शकता, एकच नंबर.
15 वर्ष दाती निघून दिले. गावरान गावरान.
दोघं गावरान पेड आहे मित्रांनो. भाई, दाताला कसे आहे रे? दाताला कसे आहे? सहा आहे का दोघं? एकच नंबर जोडी आहे, दोघे गावरानी आहे, सहा आहे. व्यवहार चालूच आहे.
या बैल एक पीस
व्यवहारात पुढं काय ते पण दाखवतो तुम्हाला.
चला कलू कदाचित कलू.
अरे तुम्ही काय पण जागा खाल सुधारणवर नाही म्हणा ना, काय बडाहो.
जाऊ दे रे, गरीब माणूस आहे, जाऊ दे, गरीब पैसे येतील तेव्हा. गरीब माणूस काय बैल कसे बैल पैसे द्यायला पाच फिरल पैसे कुठे द्यायला येऊ बात सांगल.
नको वळू ना त्याला.
बर काय करायचं?
मला रुपये देणार नाही वय, रुपये देणार नाही वय.
नाही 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 नाही, जाऊ दे दे.
आई वय पा बैल आई वय पा, आई वय पा, सहा सहा दात बैल आहे ते.
नोट दे ना, अजून एक नोट दे ना.
असं काय करा तुम्ही?
मित्रांनो, सहा सात दोघं आहे, सहा सहा दातच आहे.
सहा सहा दात बैल आहे त्या.
बा बाबा एक नंबर जोडी गवाळच होती.
तर मित्रांनो, याचा व्यवहार चालू आहे चंदू भाऊंच्या दावणीवर, तुम्ही बघू शकता. गावरानी दोघं एकदम एकच नंबर बच्चे आहे. दोघं सहा सहा दात आहे.
तर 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 पाय ना. सौ सौ दाचेत ना दादा, सौ सौ दाचे पुण्या शाबूचे दोन्ही बाजूले शेत का कुणी दूध ना दाचेत ना दाखला दाखला बारीक बारीक
नाही ना, सहा दातचे ना, दूध दातचे ना अजून. मजार शाही बा दात ना सांगितलं पेक्षा
नाही पण जाऊ जाऊ ना.
मित्रांनो, त्या जोडीचा व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता.
तुम्ही बोला ना.
बरं तू एक सांग.
व्यवहार चालूच आहे जोडी.
सौदा असं बोला, एकच जात का मग एक गाव दोन तुकडा असं बोला. तुम्ही झोपा नाही तुम्ही बरं करा ना एकाहत्तर.
नाही जोड्या पट्टा दे 300.
गाड्या काय
तर जोडीचा व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता.
आता दगडात ना बाबा सगळा.
मित्रांनो, व्यवहार चालूच आहे जोडीचा, बघू शकता त्या.
बरं 65,000 द्या ना बाबा, एकच शब्द काही जास्त बोला नाही बोल.
सांगत ते करणार आहे.
अय
तुम्ही 50 तुम्ही घ्या ना, जाऊ दे, काही बोला नाही बरं. काही बोलणार शांत 51,000 रुपया.
नाही मारले परवडा नाही रे नाही रे
जाऊ दे, काही बोलणार नाही, जाऊ दे आता, काही बोल नको आता, जाऊ दे.
नाही रे नाही ना नाही नाही 51 नाही. बैल पाहिजे डगळात पुरा पाहिजे दाड त्याला फोटो दाड पुरा डगळात त्या डगळात
जाऊ दे, जाऊ दे आता, काही बोलणार
मित्रांनो, जोडी तुमच्या जोडी नाही ते वाटतं.
त्या डगळा 51 काही सांगा
हा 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 हा. मित्रांनो, जोडीचा व्यवहार एकदम रंगलेला आहे, बघू शकता तुम्ही पूर्ण जोडीचा.
लाखले माल खरेदी
मित्रांनो, सिंगल दांड्याचा बी व्यवहार चालू आहे. चंदू भाऊंच्या दावणीवरचा व्यवहार आहे आपण मित्रांनो. पप्पू भाऊ एकच नंबर बघू शकता तुम्ही. 7-10 दांड्या आहे. दांड्याचा व्यवहार चालूच आहे मित्रांनो. पप्पू भाऊंच्या दावणीवर चालूच आहे, म्हणजे चंदू भाऊंचे त्या ह्याचा सिंगलचा व्यवहार चालू आहे. एकच नंबर याचा सिंगलचा व्यवहार चालू आहे आपण. मित्रांनो, सिंगलचा व्यवहार तुम्हाला दाखवतोय हा. चंदू भाऊंच्या दावणीवर व्यवहार होता आपण.
नाही, पहिले गाडा झोपून तू म्हणे बाबा ऐक, पहिले गाडा झोपायला मग सौदा करा. पहिले गाडा झोपी मग सौदा करा. बोल काय करा, बोल काय काय काय. पहिले गाडा झोपायला का सौदा करा? नाही, पहिले गाडा झोपायला मग सौदा करा. बोला मग, बोला मग, बोल.
एकच नंबर गावरान आहे मित्रांनो सिंगल.
असं नाही, इतका पांढरपणा नाही, इतका पांढरपणा नाही, इतका मग मी 40 सांगा ना. मग पप्पी घ्या आणि अशी. हा, पप्पी घ्या आणि पप्पी घ्या आणि दर रोशा पहिल तर रे. नाद आहे ना तो, नाद नाद.
थांब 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 थांब.
हो, नाचे 25,000 सांगा, जास्त सांगा ना. बरं, पाचच पाचच म्हण ना, 15 काय पाचच म्हण ना, मी काय म्हणतो.
मित्रांनो, इकडं बी सिंगलचा चालू आहे. पुन्हा चंदू भाऊंची दावण दाखवतो मित्रांनो तुम्हाला मी आता. बऱ्याचशा जोड्या गेल्या, त्यांच्या व्यवहार बनवलेलाच आहे, जे आहे ते दाखवतोय. इकडे सिंगलचा बी व्यवहार चालू आहे.
जाऊ दे. काय पंडित भाऊ, काय मजा तुम्ही एवढा सावटा 5-50 हजार एकदाच केला आहे.
पैसे त्याला देणार काय म्हणले देणार.
नाही ना मग 25 नाही ना, 25 नाही ना मग.
दिला गेलेला आहे मित्रांनो.